अठराशे पस्तीस साली ते लोक आले आहेत तिथे मॉरिशसमध्ये. ते गुलाम म्हणून आलेले आहेत आणि शेवटी खूप लोक राहिले, पण काही लोक परत गेले भारतात. पण असं मराठी जे समुदाय आहेत दोनशे वर्षापासून आपली भाषा, संस्कृती आणि धर्म याची जोपासना करीत आहे. तेव्हा मला कळलेलं आहे की आपलं जे पूर्वज ते अ, अ, कोकणामध्ये ते कोकण, येस, कणकवली या कणकवली वरून आणि कुनेरी गाव म्हणून आहे तिथे.
पण हो.
आणि तर ते सावंत भोसले म्हणून ते आपले पूर्वज होते. मॉरिशसमध्ये ना प्राथमिक शाळेत, माध्यमिक शाळेत तसेच विद्यालय विद्यापीठ या स्तरावर मराठी भाषा शिकवली जाते. कोकण पद्धतीने जर जसं गणपती उत्सव आहे त्याच पद्धतीने पारंपरिकरित्याने गणेशोत्सव साजरा होत असतो. आणि आपल्याला सांगण्यात इच्छितो की मॉरिशसमध्ये गणेशोत्सवासाठी विसर्जनाच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते. मॉरिशसमध्ये मी तुम्हाला सांगू शकतो की एकूण पन्नास मराठी मंदिरे आहेत. मी सरांना आणि यांची जी संस्था आहे त्यांना खूप खूप धन्यवाद समर्पित करतो की Mauritius आणि इतर देशांना जोडून जिथे जिथे मराठी भाषा, मराठी लोक आहेत त्यांनी असा उपक्रम केलेला आहे, असं पूर्ण जग एकत्र केलेलं आहे आणि मराठी भाषा कार्यरत आहेत, यासाठी आमचा मानाचा मुजरा.
नमस्कार, दिलीप पुराणिक सर आपल्या बरोबर आहेत आणि आपल्याबरोबर Nitin Babu Bapu Sawant, if I am not wrong, हे मॉरिशसहून जॉईन झाले आहेत. तर सर, तुम्ही जसं सर बोलत होता, तुम्ही आभाळाची शाळा आणि या सगळ्या सरांच्या इनिशिएटिव्हमध्ये सरांबरोबर आहात, तर थोडंसं आमच्या प्रेक्षकांसाठी तुमच्याबद्दल, आणि सर बरंच काही सांगत होते आम्हाला, तुम्ही तिकडे मराठी ह्याचे मेंबर पण आहात, मराठी कम्युनिटीचे हेड आहात, तुम्ही आकाशवाणीमध्ये पण आहात, तर बऱ्याच गोष्टी आहेत, तर if you can please.
Okay, सर्वांना नमस्कार. मी नितीन बापू आहे मॉरिशसवरून आणि सध्या मॉरिशसमध्ये आम्ही जी लोक राहतात, विशेषतः मी सुद्धा चौथी आणि पाचवी पिढी आहोत जे मराठी लोक आहेत तिथे स्थायिक झालेले आहेत.
अरे
आणि मी मराठी शिक्षक आहे माध्यमिक शाळेत, तसेच रेडिओवर सुद्धा फ्रीलान्स आर जे आहेत. आणि खूप काही वर्ष मागचे जे वर्ष होते मी मराठी भाषक संघाचे अध्यक्ष होते. आता ते नवीन बोर्ड झालेले आहे, पण आम सध्या मी एका मंदिराचे अध्यक्ष आहे आणि मला वाटतं एक दहा वर्ष झाले मी अध्यक्ष आहे मंदिराचं.
हं, हं,
मराठी कल्चरल सर्कल भवानी मंदिर म्हणून आहे.
ओके.
आणि असं आमचं कार्य चालू आहे. मराठी भाषा, संस्कृती आणि धर्म जोपासण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत मॉरिशसमध्ये.
सो असं खूप खूप काही उपक्रम आम्ही करत असतो, कार्यक्रम सुद्धा, आणि सरांबरोबर, पुराणिक सरांबरोबर खूप काही कार्यक्रम सुद्धा आम्ही बरोबर केलेले आहे. सो let's see कसल्या पद्धतीने आपण अजून मराठी भाषा आणि संस्कृती आपण जपण्याचा प्रयत्न करू इथे मॉरिशसमध्ये.
खूपच छान. तुमचं फॉर चौथी पिढीसाठी मराठी पण छान आहे. तुम्ही शिक्षक आहातच, पण तरी पण आणि तुम्ही मराठी शिक्षण, मराठी भाषा वगैरे शिकवताय. कारण आजकाल तुम्ही बघितलं न्यूजवर वगैरे बघितलं असेल तर महाराष्ट्रातच मराठी बोलण्यासाठी थोडे आपल्या चॅलेंजेस आहेत. <laughs> सो कसा
आपल्या आपल्याला सगळ्या सांगण्यात इच्छितो की मॉरिशसमध्ये ना प्राथमिक शाळेत, माध्यमिक शाळेत तसेच विद्यालय विद्यापीठ या स्तरावर मराठी भाषा शिकवली जाते आणि हे सगळं अभ्यासक्रम वगैरे सगळे आहेत आणि सुद्धा इव्हनिंग क्लासेस सुद्धा आहे मराठी शिकवण्यासाठी. सर सगळं खूप काही उपक्रम आहे, फॅसिलिटीज आहेत लोकांना ज्यांना इच्छा आहे मराठी शिकवण्यासाठी, तर हे सगळं आहेत इथे मॉरिशसमध्ये.
किती मोठी कम्युनिटी आहे आपली मॉरिशियसमध्ये आणि कसे आहेत, हाऊज the diaspora, कसे राहतात?
ऍक्च्युली Mauritius जे लोक आहे, जास्तीत जास्त आपले पूर्वज जे लोक आहेत ते भारत भारतातून आलेले आहेत. काहीतरी बिहारवरून, ते अखंड भारतामध्ये जिथे जिथे लोक आहेत इथे मॉरिशसमध्ये सगळं धर्माचे लोक राहतात आणि संस्कृती सुद्धा आहेत. आपण म्हणू शकतो की मॉरिशसमध्ये एक बहुधर्मीय, बहुसंस्कृतीय, बहुभाषीय देश आहे. सो marathi, हिंदी, तामिळ, तेलुगू, चीन, उर्दू, सगळे जे भाषा आहेत ते सगळे इथे मॉरिशसमध्ये आहेत आणि हे ह्या सगळ्या भाषा तर शाळेमध्ये शिकवल्या जातात. असं आहे.
सो जसं
आणि येस
नाही, जसं तुम्ही बोलत होता, काय म्हणजे व्यवसाय आणि काय ऑपॉर्च्युनिटीज असतात जिकडे मॉरिशसमध्ये एवढे वर्ष राहत आहेत लोक, आणि तुमचं अजूनही भारतात का महाराष्ट्रात तुमचे रूट्स कुठे आहेत? तुम्ही अजूनही येता का, व्हिजिट करता?
येस, ऍक्च्युली माझं शिक्षण, उच्च शिक्षण तर पुण्यात झालं.
अरे,
पुणे विद्यापीठामध्ये, फर्ग्युसन कॉलेजमध्ये मला स्कॉलरशिप भेटलं होतं तीन वर्ष मराठी शिकण्यासाठी तिथे.
कॉलेज.
सो आणि आता मराठी शिक्षक आहे मॉरिशसमध्ये. आणि आपले जे पूर्वज आहे मराठी समुदायाबद्दल जर आम्ही बोल बोलणार आहोत तर विशेषतः जास्तीत जास्त जे लोक आहेत आपले पूर्वज तर सावंतवाडी, कोकण, रत्नागिरी, या वेस्टर्न कोस्टमध्ये ते आले होते इथे आणि दोन वर्षांपूर्वी ते स्थायिक झालेले आहे. अठराशे पस्तीस साली ते लोक आले आहेत इथे मॉरिशसमध्ये. ते गुलाम म्हणून आलेले आहेत आणि शेवटी खूप लोक राहिले, पण काही लोक परत गेले भारतात. पण असं मराठी जे समुदाय आहेत दोनशे वर्षापासून आपली भाषा, संस्कृती आणि धर्म याची जोपासना करीत आहे ते आणि सगळं सण उत्सव सुद्धा साजरा केला जातो इथे.
सो आता गणपती बाप्पा येत आहेत इकडे, आणि तिकडे पण आम्हाला असं कळलं की आता तुम्ही गणपती बाप्पा आणि हे सगळं, तर कसा साजरी करतो आपण गणपती बाप्पा मॉरिशसमध्ये?
हम्म. आणि इथे मी सांगतो की आपली जे पूर्वज कोकणावरून ते आलेले आहेत, तर कोकण पद्धतीने जर जसं गणपती उत्सव आहे त्याच पद्धतीने पारंपरिक रीत्याने गणेशोत्सव साजरा होत असतो.
हम्म.
आणि आपल्याला सांगण्यात इच्छितो की मॉरिशसमध्ये गणेशोत्सवासाठी विसर्जनाच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते सगळ्या लोकांसाठी. आणि विशेषतः इथे जास्तीत जास्त दीड दिवस दिवस गणपती साजरा केला जातो. पाच दिवस किंवा दहा दिवस सुद्धा अनंत चतुर्दशी पर्यंत सुद्धा साजरा केला जातो. आणि दोन महिने अगोदर याची तयारी सुरू आहे. साफसफाई जिथे जिथे गणपती उत्सव होणार आहे, घरी असोत किंवा मंदिरात असोत, मंडळात असोत, तर सगळेजण तालीम सुद्धा सुरू होणार भजन कीर्तनाचं. तसेच एक विशेष जो भाग असतो आणि जे आपण म्हणतो इथे झाकडी नृत्य, याबद्दल सांगण्यात इच्छितो की जसं कोकणामध्ये बाल्या डान्स आहे, जाखडी आहे, इथे झाकरी डान्स झालेला आहे. गणपतीसाठी विशेषतः जे तरुण लोक आहे, मंडळ आहेत किंवा फक्त तरुण नव्हे सगळी लोक गणेश भक्त ते झाकरी नृत्य सादर करतात. गणपतीच्या म्हणजे जेव्हा गणपतीच्या स्थापना गणेश चतुर्थीसाठी अहोरात्री ते गावोगावी जाणार आहेत आणि झाकरी नृत्य सादर करणार भक्तिभावानी, असं या पद्धतीने गणेशोत्सव साजरा होतो मॉरिशसमध्ये. आणि विशेषतः चतुर्थीच्या दिनी राष्ट्रीय पातळीवर सुद्धा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला जातो. यामध्ये उच्च लोक आहे, पंतप्रधान सगळं येतात या कार्यक्रमासाठी. असं पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जातो इथे मॉरिशसमध्ये.
हे पोर्ट लुईस जे कॅपिटल आहे हे तिकडेच आहे. सो काय लोकेशन, म्हणजे जर कोणी व्हिजिट करत असेल त्या काळात, काही यायचं असेल तर एक्झॅक्टली कुठे आहे पोर्ट लुईस?
येस, इथे तर
शहरात आहे? Where where is exactly it is located?
तर पोर्ट लुईस तर बंदर आहे, सिटी सुद्धा आहेत आणि ते नॉर्थ वेस्टच्या दिशेने असं आहेत. एक पोर्ट लुईस म्हणून आणि राजधानी आहे आपल्या मॉरिशससाठी. सगळे धंदे व्यवसाय जास्तीत जास्त सगळे तिथे आहेत. पण हळूहळू डिसेंट्रलायझेशन चालू आहे ते मॉरिशसमध्ये. तरी सुद्धा जे बिझनेस आहे, जे ऑफिसेस आहे, सगळे गव्हर्नमेंट मिनिस्ट्रीज वगैरे जास्तीत जास्त त्या ठिकाणी आहे. आणि Mauritius पाहण्यासाठी मी सगळ्यांना आमंत्रित करणार आहे इथे. फक्त रम्य स्थळे नव्हे तर आपली जी संस्कृती आहे, मराठी संस्कृती जी जोपासली गेली ते पाहण्यासाठी तुम्ही या.
हम्म.
इथे मॉरिशसमध्ये एक मंदिर आहे, दीडशे वर्ष झालं ते कास्कावेल पांडुरंग क्षेत्र मंदिर म्हणून, ते नॅशनल हेरिटेजवर लिस्ट अँड लिस्टेड झालेले आहेत आणि विठ्ठलाची मूर्ती आहे. तिथे खूप लोक येतात दर्शना. आषाढी एकादशी सुद्धा साजरी केल्या जाते. तर या पद्धतीने मॉरिशसमध्ये मी तुम्हाला सांगू शकतो की एकूण पन्नास मराठी मंदिरे आहेत.
हम्म.
तर ठिकठिकाणी, भव्य ठिकाणी. तर या पद्धतीने या मंदिरामध्ये, या संस्थांमध्ये प्रत्येक महिना जे आहेत संकष्ट चतुर्थी साजरा करतात किंवा आषाढी किंवा एकादशी साजरी केली जाते. या पद्धतीने असं ज्यांचा कार्यक्रम असतो आणि अनेक अनेक सुद्धा उपक्रम आम्ही साजरा करत असतो इथे.
दिलीप सरांबरोबर काय काय म्हणजे असं काय अजून केलंय तुम्ही टायअप एक्साइटिंग मॉरिशसमध्ये?
येस, विशेषतः दिलीप सर, पुराणिक सर आणि यांचे जे आभारशाळाची शाखा आहे आणि जेव्हा मी मराठी भाषक संघाचे अध्यक्ष होते आणि यांनी आमच्या बरोबर खूप काही कॉम्पिटिशन, ऑनलाईन कॉम्पिटिशन घेतलेलं आहे आणि इथल्या विद्यार्थ्यांना आम्ही भाग घेण्यासाठी आमंत्रित केले आणि खूप लोक भाग घेतलेले आहे या कार्यक्रमामध्ये. भाषिक असो किंवा कालात किंवा कुठलेही कलाकार असो, यांनी भाग घेतलेल्या कार्यक्रमामध्ये आणि Mauritius लोकांनी सुद्धा प्राइजेस जिंकलेले आहेत यासाठी. आणि मी सरांना आणि यांची जी संस्था आहे त्यांना खूप खूप धन्यवाद समर्पित करतो की Mauritius आणि इतर देशांना जोडून जिथे जिथे मराठी भाषा, मराठी लोक आहेत त्यांनी असा उपक्रम केलेला आहे, असं पूर्ण जग एकत्र केलेलं आहे आणि मराठी भाषा कार्यरत आहेत यासाठी आमचा मानाचा मुजरा.
तर हं.
आणि आम्ही आम्ही आहोत इथे सरांना साथ देण्यासाठी आणि यांचे आशीर्वाद तर आपल्याला नक्कीच पाहिजेच.
अ, जसं गणपती हा सण आपण बोललो, त्याची किती दिव तिकडे पण अकरा दिवसाचा गणपतीच आपला असतो की कसं असतं?
येस, पण जास्तीत जास्त दीड दिवस गणपती लोक करतात इथे.
ओके.
पाच दिवस यावर्षी वीकेंड असणार आहे, त्यामुळे खूप लोक पाच दिवस गणपती सुद्धा ठेवणार आहे. आणि खूप लोक काही ठिकाणी सुद्धा मला वाटतं मॉरिशसमध्ये अकरा दिवस गणपती असणार आहे आपल्या मंदिरामध्ये. बोलण्यात इच्छितो की दहा अकरा दिवस गणपती हा या वर्षी आम्ही करणार आहोत. अनेक अनेक उपक्रम असणार आहेत. भवानी मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी आपण एका थीमला जोडून कार्यक्रम करतो. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही कलोत्सव गणेश चतुर्थी साजरा केला. यामध्ये सर्व कलाकारांना आपण प्लॅटफॉर्म दिलेला आहे. क्राफ्टिंगसाठी, आर्टसाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपण गणेशोत्सव फक्त भक्तिभावाने नव्हे, भक्तीच्या काय म्हणू एका स्तरावर नव्हे, पण सगळ्यांना जोडून सगळं जे विषय आहेत, सामाजिक विषय आहेत, सगळं घेऊन आपण कार्यक्रम करत असतो इथे. सो यावर्षी सुद्धा आपण काम करीत आहोत. आता फिक्स फायनल झालेलं नाही, तर तरी तरी सुद्धा दहा दिवस गणपती आम्ही साजरा करणार आहोत एका थीमवर. तर आम्ही सांगणार आहोत नक्कीच एक दोन दिवसात कसं कुठला विषय आम्ही घेणार आहोत या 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 वर्षी.
खूप छान सर. महाराष्ट्रात असून जर कोणाला या सगळ्या गोष्टी असंच फॉलो करायच्या असतील तर तुमचं काही सोशल मीडिया वगैरे आहे where people can follow you? If you मग तुमचं सोशल मीडिया काही असेल तर आम्हाला सांगा, आपण याच्यात टाकू.
नक्कीच नक्की.
सो खूप लोक आहेत ज्यांना बघायला खूप उत्सुकताही असेल कसं सेलिब्रेट होतं, तर ते फॉलोही करतील त्याला. सो आम्हाला नक्की सो
नक्की. मी तुम्हाला सांग की Mauritius मध्ये तीन मुख्य संस्था आहेत. यांचं फेसबुक पेज तर आहेत. एक जे आहे साठी Mauritius marathi महामंडळ आहेत, मराठी Mauritius marathi मंडळी फेडरेशन यांचे फेसबुक आहेत, Mauritius marathi सांस्कृतिक केंद्र सुद्धा यांचे फेसबुक पेज आहे, तसेच marathi स्पीकिंग युनियन, जे तीन मुख्य संस्था आहेत marathi भाषा संस्कृती जोपासण्यासाठी ते आहेत. माझ्या मंदिराचं जे आहेत marathi कल्चरल सर्कल भवानी मंदिर, हे या गणेशोत्सवासाठी तुम्ही दहा दिवस लाईव्ह कार्यक्रम पाहू शकता यामध्ये. सो जर आपल्याला पाहायचा आहे कार्यक्रम तर तिथे तुम्ही जोडून या दहा दिवस गणेशोत्सवासाठी तर लाईव्ह असणार आहेत नक्कीच.
हे कलाकार आणि एवढे तुम्ही जे टॅलेंट कॉम्पिटिशन्स वगैरे करताय, एक बरं वाटतंय, कारण आम्ही पण लहानपणी गणपती आला की ह्याची एक एक्साइटमेंट असायची की गणपती बाप्पा आला, आता कलेच्या स्पर्धा असतील, डान्स स्पर्धा असतील, म्हणजे ह्या स्पर्धांमुळे एक उत्स्फूर्तता येते ह्याच्यासाठी, आणि ते पण तिकडेच होतंय, हे खूप ऐकून बरं वाटलं.
बरोबर बरोबर.
टॅलेंट
इथे सुद्धा गणपतीसाठी तर काही वर्षांपूर्वी आपण झाकरी नृत्य स्पर्धा केला होतं आणि याच्यानंतर झाकरी नृत्य महोत महोत्सव चालू आहे. यावर्षी सुद्धा असणार आहे. Mauritius marathi सांस्कृतिक केंद्र आणि इतर जे संस्था आहेत ते करणार आहेत आणि वेगवेगळ्या संस्था सुद्धा, मंदिरं सुद्धा आपल्या पद्धतीने ते साजरा करणार आहेत असं पद्धती.
ओके. या कॉम्पिटिशन्स वगैरेसाठी असे कोणी गेस्ट वगैरे तिकडे आपण म्हणजे जसे बरेच सेलिब्रिटी वगैरे आहे जे व्हिजिट वगैरे करतात, तर हे पण सगळं असतं तिकडे just to motivate the community. मी का विचारतोय कारण माझा नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुम्ही marathi कॉन्टेंट कन्झ्युम करता का तिकडे बसून?
ओके.
तर इथे आपलं जे मुख्य गेस्ट असणार आहे, तर इथे या जे मंत्रीगण आहेत, आम्हाला इथे साथ देतात किंवा मदत करतात आणि जे जे लोक स्पॉन्सर्स आहेत या सगळ्यांना आपण अ, हे सन्मान देतो कार्यक्रमामध्ये उपस्थित होण्यासाठी, मुख्य अतिथी होण्यासाठी, असं आम्ही करत असतो.
ओके.
आणि अ, दुसरा जो प्रश्न आहे की आपण marathi कॉन्टेंट आपण अ, इथे इथून कन्झ्युम <laughs> करू शकतो.
कन्झ्युम.
येस, सोशल मीडियाज आहेत, यामुळे आज अ, सगळ्यांशी आपण जोडू शकतो, marathi बातमी आपण पाहू शकतो. आणि अ, विशेषतः आजकाल अ, marathi अ, भाषेवर आपण जर बोलणार आहोत तर आप कमी कमीत लोक अ, ते वाचत नाहीत बरं का marathi. आणि इथे भाषा तर आपली आम्ही म्हणू शकतो की चौथी भाषा आपल्यासाठी आहे.
हं. हं.
तर अ, अ, खूप कठीण जाते, पण आता सोशल मीडियाज आहेत, व्हिडिओज आहेत, तर आपण ऐकू शकतो. लोक हे जास्तीत जास्त आवडतात, कारण वाचण्यासाठी त्यांना वेळच नाही येत आज. पण जे आहेत व्हिडिओजवर, सोशल मीडियाजवर आहेत, गाणे आहेत, जी स्पर्धा आहेत, कुठलेही अ, अ, कार्यक्रम अस-, असतात ना, गीतांचा कार्यक्रम असो किंवा कुठलेही, पण त्यांच्या कानावर marathi शब्द जर आलं किंवा गाणं जर आलं तर त्यांना खूप प्रसन्नता वाटते.
हं.
सो this is how ज्या पद्धतीने आपण अ, भारतावरून किंवा महाराष्ट्रावरून अ, हे सगळं आपण अ, आत्मसात करू शकतो इथे. तरी सुद्धा अ, माझी इच्छा आहे की आपण खूप काही नवीन गोष्ट आपण करू शकतो. मग इथे अ, भारत किंवा महाराष्ट्र आणि Mauritius अ, एक एकत्र काम करू, विशेषतः म-
एकत्र येऊन. एकत्र. ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. तुमचा आवडता कोण Marathi content creator? Social मीडियावर एनीबडी who you follow, ज्याचे कॉन्टेंट तुम्हाला आवडतं marathi?
हम्म, आप- मी कॉमेडी पाहतो, विनोद भाऊ कदम जे आहे,
ओके. अरे <laughs> ते तर world world famous. Yes yes.
त्यांचं अ, ते कॉमेडी पाहताना आपल्याला खूप marathi बोलण्याची खूप म्हणजे मोटिवेशन होतं अ, की अ, की marathi भाषे अ, द्वारे आपण खूप लोकांना अ, रंगून जाऊ शकतो, त्यांना you know enjoy करू शकतो marathi भाषेत. सो भाऊ कदम तर अ, अ, अप्रतिम काम करीत आहेत, त्यांना मानाचा मुजरा सुद्धा. आणि बघूया एक दिवस ते Mauritius आलेत तर खूप अ, बरं होणार आहे.
बाप बाप्पाची इच्छा असेल तर लवकरच.
<laughs> नक्कीच नक्कीच.
अ, marathi सिनेमे वगैरे बघता सर तुम्ही तिकडे? म्हणजे आहे का marathi सिनेमे रिलीज होतात Mauritius मध्ये? काही आहेत अशी व्ह्युअरशिप म्हणा का?
ते ऍक्च्युली सिनेमामध्ये नसतात, तरी सुद्धा एक दोन वेळा आपण अ, इथे आयोजित केलेले आहेत स्क्रीनिंग.
ओके.
अजून आपल्याला खूप याबद्दल विचार करायचा आहे की मॉरिशसमध्ये मराठी सिनेमा तर व्हायलाच पाहिजे किंवा मराठी फिल्म फेस्टिवल करूया इथे. अ, या पद्धतीने आपण विचार करायला पाहिजे.
पण मराठी सिनेमाचे काही खूपच असे सिनेमे जे बघितलेच पाहिजेत, एक मराठी कल्चर, एक मराठी हे म्हणून. ओके, छावा बघितला की नाही सर तुम्ही?
हो. नक्कीच पाहिलं मी.
पाहिला?
येस. <laughs>
<laughs> कसा वाटला तुम्हाला छावा सिनेमा?
छान छान होतं आणि अ, अ, अप्रतिम आणि आपल्याला आपल्या इतिहासाबद्दल थोडीफार माहिती आपल्याला लोकांना सुद्धा कळायला पाहिजे. ते या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला हे सगळं कळलं. खूप छान.
गणपती बाप्पा बरोबर जसे तुम्ही बोलला आषाढी एकादशी वगैरे, अजून काय काय मराठी सण आहेत जे तिकडे साजरी होतात on top of your mind?
Yes, तर इथे जर आपण सुरू करणार आहोत, जे मेन फेस्टिवल आपण करतो किंवा आपण म्हणणार आहोत ते नॅशनल लेवल आपण साजरा करतो इथे, तर एक तर आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या निमित्ताने सुद्धा इथे सांस्कृतिक कार्यक्रम, गुढीपूजन वगैरे, ब्रह्मध्वज पूजन सगळं केलं जातं आणि या दिवशी सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला जातो. वेगवेगळे जे कलाकार आहेत, स्थानीय कलाकार, त्यांचं मराठी गीत, नृत्य किंवा ते सादर करतात त्या दिवशी. आणि तसेच महाराष्ट्र दिन साजरा केला जातो इथे फर्स्ट मेला. शिवजयंती सुद्धा साजरा केला जातो आणि वेगवेगळे सण उत्सव, दिवाळी आणि असो सगळं, नवरात्री, हे सगळं जे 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 हिंदू सण आहेत हे सगळं इथे साजरा केला जातो.
सगळेच
येस.
आता आपण बोलतोय महाराष्ट्रात अनेक लोक प्रोग्राम वगैरे बघतील, मॉरिशसमध्ये काय जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत जर कोकणातले का महाराष्ट्रातली मुलं जे शिक्षण वगैरे घेऊन जर त्यांना वाटलं की मॉरिशसमध्ये आपण जाऊ शकतो, तिकडे आपली कम कम्युनिटी पण आहे, तर तो एक सपोर्ट असतो आपल्याला की you are away from the home but not actually away, तर काय जॉब ऑपॉर्च्युनिटीज असू शकतात का आहेत मॉरिशसमध्ये which youth can look forward to?
Actually Mauritius तर Mauritius bet is you know well famous for the tourism आणि सध्या चालूच आहेत.
Tourism,
भारतावरून खूप यंगस्टर्स येत आहेत, युवक येत आहेत आणि त्यांच्यासाठी ट्रेनिंग चालू आहे इथे टुरिस्ट टुरिझममध्ये आणि हॉटेल इंडस्ट्रीमध्ये.
हॉस्पिटॅलिटी आणि टुरिझम.
येस, हे लोक ट्रेनिंगसाठी इथे येतात. आणि अजून दुसरी गोष्ट तर शिक्षण, वेगवेगळ्या जे क्षेत्र आहेत यामध्ये नक्कीच जॉब्स ऑपॉर्च्युनिटी, पण ऍप्लिकेशन कसं हे ते सगळं ऑनलाईन किंवा याच्या ऑफिशियल वेबसाईटवर कळेल.
ऑपॉर्च्युनिटीज आहेत. करेक्ट.
पण मेन जे आहेत सध्या तर टुरिझम आहेत, ऑफशोर बिझनेसेस सुद्धा आहेत, पण टुरिझम तर जास्त जास्त ती लोक मला जे या टुरिझममध्ये.
टुरिझम. टुरिझम.
येस.
पहिला मराठी सिनेमा तुम्हाला माहिती आहे का Mauritius मध्ये झालेला?
काय कल्पना आहे?
का तुमच्या हयातीत तुम्ही कुठला सिनेमा बघितलाय in your, because you last twenty fifteen years Marathi cinema in Mauritius?
मी सांगू शकतो की ते हा जो प्रोजेक्ट आहे ते जेव्हा मी आता मी अध्यक्ष नाही आहेत, सो तेव्हा मी अध्यक्ष होतो तेव्हा हा प्रोजेक्ट होता. पण हा जो दुसरी इन कोलॅबोरेशन होता एका प्रोडक्शन हाऊस च्या बरोबर. सो दिस हा is not completed yet, so त्याच्यावर आपण बोलू शकणार नाही. So let's see, we are hopeful that आपण याच्यावर नेक्स्ट टाइम बोलू.
Okay okay no.
जे जर ते झालं ना सर, तर नक्कीच यावर आपण
ॲब्सोल्युटली. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रात काही पण लागलं आणि काही पण, तर एव्हरीथिंग ॲट your disposal. आणि खूप छान करताय. एक असं कोलॅबरेशन झालं पाहिजे. महाराष्ट्र Mauritius कल्चर पण आहे आणि सो खूपच छान.
नक्कीच नक्की.
अ, नितीनजी सर आपण हां.
ते ते की मध्ये जर लोक टुरिझमसाठी येतात ते पाहण्यासाठी, ते कल्चरल टुरिझमसाठी आपल्याला प्रमोशन करायला पाहिजे. इथे खूप काही गोष्ट आहे आपल्या, आपली जी लोक फक्त महाराष्ट्रातून नव्हे तर भारताच्या कानाकोपऱ्यात लोक आले इथे.
ॲब्सोल्युटली. हम्म.
सो त्यांचे कल्चरल टुरिझम आहे ते काय करीत आहेत, त्यांनी काय केले आहे, दोनशे वर्षानंतर ते काय करीत आहेत, भाषा कुठे आहे किंवा संस्कृती, त्यांची संस्कृती कशी आहे, हे पाहण्यासाठी लोक इथे येण्यासाठी ते टुरिझम, कल्चरल टुरिझम आपल्याला प्रमोट करायला पाहिजे.
हम्म. नक्- नक्कीच येतील. साधारण किती अ, म्हणजे महाराष्ट्र किती महाराष्ट्रीयन असे आहेत आपण बोलू शकतो? आणि Mauritius, what is first language of Mauritius sir? Is
इथे क्रिओल भाषा बोलतो.
Creole.
Creole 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 भाषा थोडं मिक्स फ्रेंच आहे, पण ते मिक्स लँग्वेज आहे. क्रिओल भाषा ही आपण इथे फ्रेंच बोलतो, इंग्रजी, असा फॉर्मल असं लँग्वेजेस आहे तिथे.
ओके. तुम्ही सर किती भाषा, how many language do you speak? तुम्ही किती भाषा बोलता?
तर मला क्रिओल आहे, इंग्रजी आहे, फ्रेंच आहे, हिंदी मला कळतं, marathi मी बोलतो. सो असं पाच आहे. <laughs>
That's really nice. तुमचे भारतात इकडे रिलेटिव्ह तुम्ही कुठे साधारण पुणा, मुंबई, कोकणात येत असता? लाईक तुमचं ऑपॉर्च्युनिटी मिळते यायला?
ऍक्च्युली इथे आपले जे पूर्वज ना, ते आपण चार पाचवी पिढी बोलत आहोत.
हम्म. हम्म.
तर आपल्या एक्झॅक्टली यांचं रिलेटिव्ह आपल्याला डायरेक्टली आपल्याला माहीत नाही, पण आम्ही संशोधन केलेले आहेत. गव्हर्नमेंट सरकार आम्हाला मदत करतात आपले रूट्स शोधण्यासाठी. यानुसार आपल्याला कळलेलं आहे की आपले जे अ, पूर्वज होते, त्यांचं आडनाव काय आहे, ते कुठे राहत होते, एक्झॅक्टली कुठल्या नावीने बोटीने ते आले होते, हे सगळे आपल्याला प्राप्त होतं. त्यानुसार आपण संशोधन करतो. तेव्हा मला कळलेलं आहे की आपलं जे पूर्वज ते अ, अ, कोकणामध्ये ते अ, कोकण, येस, कणकवली अ, या गा- कणकवली बरोबर, आणि कुनेरी गाव म्हणून आहे तिथे.
पण हो.
आणि तर ते सावंत भोसले म्हणून अ, ते आपले पूर्वज होते.
Nitin sir, it was very nice talking with you. Mauritius आणि कराचीमध्ये गणेशोत्सव कसा साजरा केला जातो हे आपण दिलीप पुराणिक, मॉरिशसचे Nitin Bapu Sawant आणि कराचीचे जय गायकवाड, जे सध्या दुबईमध्ये स्थायिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेतलं. गणेशोत्सव याविषयी आपण डिटेल्ड व्हिडिओ केला आहे, तो मिस केला असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही त्याची लिंक टाकली आहे, ती नक्कीच बघा. सोबत इतर देशात गणपती किंवा गणेशोत्सव कसा साजरा होतो तेही पाहूया. पाहूया वेगवेगळ्या देशातील गणपती बाप्पा आणि त्यांचे पूजाविधी. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आत्ताच Marathi Moodला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.